नमस्कार मंडळी, माझे नाव प्रथमेश सावंत. माझ्या पी एस व्लॉग्स या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नवीन व्हिडिओ घेऊन आले, ज्यामध्ये तुम्हाला कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती ताराराणी यांचा रथोत्सव तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अखंड हिंदुस्थानचे छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि करवीर संस्थापिका छत्रपती ताराराणी यांचा एकत्रित रथ हा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला तुम्ही रांगोळ्या बघू शकता, खूपच सुंदर अशा प्रकारे रांगोळ्या काढण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर ढोल ताशा, धनगरी ढोल ताशा असतील किंवा बैलगाडी असतील, पारंपरिक ढोल ताशे असतील, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज व रणरागिणी ताराराणी रथोत्सव. छत्रपती घराण्याच्या करवीर शाखेचा मुकुटमणी म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि स्वराज्याबद्दल असलेला अभिमान आणि आदरभाव त्यांच्या चरित्रात ठिकठिकाणी दिसून येतो. हाच अभिमान आणि वारसा आपल्या प्रजेतही रुजावा वाढावा म्हणून शिवराय आणि ताराराणी साहेबांचा एकोणीसशे चौदा साली रथोत्सव सुरू केला. ज्योतिबाच्या यात्रेनंतर दुसऱ्या दिवशी करवीर निवासनी श्री अंबाबाईचा रथोत्सव संपन्न होत असतो. याच रथोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी महाराजांनी हा शिवाजी महाराज व ताराराणी सरकारांचा रथोत्सव सुरू केला. काही नानासाहेब यादव यांच्यासारख्या जुन्या लोकांनी सांगितलेल्या आठवणीनुसार हा रथोत्सव म्हणजे फक्त एक धार्मिक सोहळा नव्हता, तर करवीर संस्थांचे एक लष्करी संचलनच असायचे. अंबाबाईचा रथ ज्या ज्या मार्गावरून जातो त्याच मार्गावरून छत्रपती शिवाजी महाराज आणि ताराराणींचा रथ देखील त्याच मार्गावरून जातो. मार्गावर या ठिकाणी रांगोळ्या काढण्यात येतात. तसेच सर्व भाविक या ठिकाणी मोठ्या उत्साहाने सहभागी होत असतात. कोल्हापूरचे छत्रपती मालोजीराजे, छत्रपती संभाजीराजे तसेच मधुरिमा राजे या देखील या रथोत्सवामध्ये सहभागी झाल्या होत्या.
सर्व शाही लवाजम्यासह होणारा हा रथोत्सव करवीर निवासिनीच्या रथाच्या मार्गानेच भवानी मंडप, मलगा हायस्कूल, मिरजकर तिकटी, बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रस्ता, महाद्वार चौकात करवीर निवासिनीकडून आरती स्वीकारून पुढे गुजरी, भावसिंगजी रस्ता, नगारखाना मार्गे पुन्हा भवानी मंडपात प्रवास करतो. श्री अंबाबाई मंदिराच्या दारामध्ये रथ आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांची आणि ताराराणी यांची आरती केली जाते व त्यानंतर चोपदारांच्या वतीने ललकारी दिली जाते.
छत्रपती शिवाजी महाराज की. आलेल्या सर्व शिवभक्तांचे.
कोल्हापुरातील शिवशक्ती प्रतिष्ठान या संस्थेच्या वतीने भव्य रांगोळी काढली जाते. तुम्ही आता ही रांगोळी बघत आहात. भवानी मंडपामध्ये रांगोळी काढलेली आहे व त्या ठिकाणी रथ आलेला आहे. खूपच सुंदर असे हे दृश्य आपल्याला पाहायला मिळते.
अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज आणि करवीर संस्थापिका छत्रपती ताराराणी यांचा रथोत्सवाचा व्हिडिओ मी केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.